नमस्कार, मी अजय शेलार, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कोकण विभागीय कुणबी महोत्सवाला रविवारपासून शहापूर तालुक्यातील आसनगाव येथे मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. त्यानिमित्ताने भव्यदिव्य अशी शोभायात्रा शहापूर शहरातून काढण्यात आली. सदर महोत्सवाच्या स्वागत अध्यक्षा चिधुरा आमदार किसन कथोरे यांच्यावर असल्याने त्यांनी उपस्थित मान्यवरांचे यथोचित सत्कार केला. शोभायात्रेमध्ये अबाल वृद्धांसह महिला, पुरुष, तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विविध पारंपरिक पद्धतीच्या वेशभूषा करून लहान मुले, मुली, तरुण तरुणी, महिला, पुरुष या यात्रेत सहभागी झाले होते. शोभायात्रेत मोटरसायकलवर स्वार होऊन सहभागी झालेल्या प्रत्येक तरुणाच्या डोक्यावर कुणबी महोत्सव नाव लिहिलेली भगवी टोपी होती. लेझिम ढोल ताशांच्या गजराने शहापूर आसनगाव नगरी अक्षरशः दणाणून गेली होती. या शोभायात्रेत आमदार श्री पांडुरंग बरोरा, श्री दशरथ तिवरे, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, नंदकुमार मोगरे, उत्सव समिती अध्यक्ष रवींद्र चंदे आदी मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कुणबी महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर खासदार श्री कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, पांडुरंग बरोरा, शांताराम मोरे, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, माजी आमदार दिगंबर विशेसर, गोटराम पवार, दयानंद चोरगे, विष्णू चंदे, किसन तारमाळे, दशरथ तिवरे आदींसह विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, समाजाचे नेते व मान्यवर मोठ्या संख्येत हजर होते. यावेळी पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी तोंड भरून कुणबी समाजाच्या या एकजुटीचे व महोत्सवाचे कौतुक केले. ठाणे जिल्ह्यातील बरेच महोत्सव बघितले, परंतु असा इतका मोठ्या संख्येत समाज महोत्सवाला बघितला नव्हता. मी पण तुमचाच आहे आणि अशा प्रकारचा महोत्सव नेहमीच करा, मी तुमच्याबरोबर आहे. या प्रसंगी खासदार कपिल पाटील यांनी या महोत्सवातील आयोजकांना मनापासून शुभेच्छा दिल्या. इतर समाजाचे आम्ही महोत्सव बघतो, पण असे आयोजन नाही बघितले. इतक्या मोठ्या संख्येने समाजाने हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल समाजाला धन्यवाद देखील दिले. आपण सगळे एकच आहोत, आपण सर्व शेतकरी आहोत. अशा प्रकारच्या महोत्सवांची सर्व समाजाला गरज आहे. कुणबी समाज हा मोठ्या प्रमाणात शैक्षणिक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे. इतर समाजाने देखील प्रगती करावी. यावेळी विविध धार्मिक, सांस्कृतिक व इतर कार्यक्रम पार पडले.